शेवटी संभाजी राजा हे माझ्या काळजाचा कुठेतरी एक कळ आहे आणि त्यामुळे समजा अवधानानं माझ्याकडून एखादा शब्द चुकून इकडे तिकडे झाला असेल आणि ते माझ्या लक्षात आलं तर तो मोठ्या मनानं तात्काळ मागं घ्यायची माझी तयारी आहे. माय मराठीवर प्रेम करणारे अनेक रसिक इकडे दाखल होत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आमचाही उत्साह वाढतो आहे. आणि नक्कीच येत्या चार दिवसामध्ये माय मराठी, तिचं अस्तित्व, भवितव्य याच्यावर योग्य ते मंथन होईल.
भावना काय आहे?
शुभारंभ नेटका झालेला आहे, ध्वजारोहण झालेलं आहे. साहित्य संमेलनाच्या विविध कट्ट्यांचं, मग कवी कट्टा असेल, चित्रकट्टा असेल, प्रसिद्धी कट्टा असेल, यांची उद्घाटनं झालेली आहेत आणि तालुक्या तालुक्यातून मशाली आलेले आहेत साहित्य संमेलनाचं स्वागत करण्यासाठी. आणि एकूणच सातारकरांचा उत्साह मोठा दिसतो आहे. आणि त्याहीपेक्षा माझ्या दृष्टीनं महाराष्ट्र, बेळगाव, त्याच्यानंतर नागपूर, हैदराबाद इत्यादी ठिकाणाहून माय मराठीवर प्रेम करणारे अनेक रसिक इकडे दाखल होत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आमचाही उत्साह वाढतो आहे. आणि नक्कीच येत्या चार दिवसामध्ये माय मराठी, तिचं अस्तित्व, भवितव्य याच्यावर योग्य ते मंथन होईल आणि साताऱ्याहून लोक परतताना काहीतरी वेगळा विचार आणि वेगळ्या सुगंधाची फुलं घेऊन जातील अशी मला अपेक्षा आहे.
सर, जो बाबांना प्रश्न विचारला तोच तुम्हाला प्रश्न विचारतो. संभाजी ब्रिगेडने तुम्ही जो पुस्तक लिहिली, कादंबरी लिहिली, त्याच्या विरोधात आंदोलन केलं, त्यानंतर तुमची चर्चा झाली, त्यांनी असं सांगितलं की विश्वास पाटील माफी मागतील आणि ते पुस्तक या ठिकाणी विक्रीस उपलब्ध नसणार आहे. काय सांगाल या संदर्भात?
ते तुम्ही तुम्ही तुमचे शब्द नका टाकू, तसं ते मला काही बोललेले नाही आहे.
अच्छा, जे त्यांनी सांगितलं.
जे शब्द तुम्ही वापरले, जे शब्द तुम्ही वापरता ते तसे काही बोललेले नाही आहेत.
अच्छा.
हे लक्षात घ्या की जे आंदोलक आहेत ते माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत आणि माझं पुस्तक हे दोन हजार सहा साली कादंबरी आलेली आहे.
अच्छा.
सोलापूरच्या साहित्य संमेलनात एका साडेतीन हजार प्रती खपलेल्या आहेत, दोन तीन पिढ्यांनी ती वाचलेले आहेत.
हं.
तरीसुद्धा आमच्या तरुण मित्रांना या संभाजी ब्रिगेडच्या काही शंका असल्या तर ते आम्ही एकमेकासमोर बसून त्यातून ठरवायचं आणि मार्ग काढायचं ठरवलेलं आहे.
हं. अच्छा.
शेवटी संभाजी राजा हे माझ्या काळजाचा कुठेतरी एक कळ आहे आणि त्यामुळे समजा अवधानानं माझ्याकडून एखादा शब्द चुकून इकडे तिकडे झाला असेल आणि ते माझ्या लक्षात आलं तर तो मोठ्या मनानं तात्काळ मागं घ्यायची माझी तयारी आहे.
अच्छा.
यापेक्षा मी वेगळं काय सांगू?
ठीक आहे, thank you.